मुंबईनाका पोलीस स्टेशन गुन्हेशोध पथकाकडून डीमार्ट येथे चोरी करणाऱ्या इसमास पकडण्यात यश. मुंबईनाका पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे एकतीस दोन हजार चोवीस भान्या संहिता कलम तीनशे पाच ए प्रमाणे दाखल गुन्हाबाबत माहिती. दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजून पंधरा वाजेच्या सुमारास फिर्यादी नामे सौ मृणाल शैलेश काळे, वय सत्तावीस वर्षे, व्यवसाय डॉक्टर, राहणार फ्लॅट नंबर सात, चौथा मजला, लक्ष्मी विरल हाईट्स, अशोका टॉवर समोर, अशोका मार्ग, नाशिक या डीमार्ट शॉपिंग मॉल, साईनाथ नगर, नाशिक येथे घरगुती सामान खरेदी करण्यासाठी गेलेल्या होत्या. त्यावेळी त्यांच्याकडे असलेली लोखंडी ट्रॉलीमध्ये ठेवलेली त्यांची बॅग मधील सोन्याचे दागिने व रोख रक्कम असे एकूण एक लाख बावीस हजार रुपये किमतीचा ऐवज कुणीतरी अज्ञात इसमाने गर्दीचा फायदा घेऊन फिर्यादी याचे संमतीशिवाय लबाडीच्या इराद्याने चोरी करून नेली म्हणून त्याबाबत मुंबई नाका पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे एकतीस दोन हजार चोवीस भान्या संहिता कलम तीनशे पाच ए प्रमाणे दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पाच वाजून चौवेचाळीस वाजेच्या गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुंबई नाका पोलीस स्टेशनकडील गुन्हेशोध पथकाचे पोलीस हवालदार अकराशे पंचेचाळीस टेमघर, पोलीस अंमलदार एकवीसशे एकोणसत्तर सागर जाधव, पोलीस अंमलदार तेवीसशे एकोणपन्नास राजेंद्र नाकोडे, पोलीस अंमलदार सत्तावीसशे एकसष्ट अमोल बागलाने, महिला पोलीस अंमलदार एकवीसशे पाच कविता महाले यांनी सदर घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन सदर घटनास्थळाला भेट देऊन लागलीच सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे सदर इस्माचे वर्णन मिळवून तसेच त्याने फोनपेद्वारे केलेल्या पेमेंटच्या आधारे सदर इस्माचा मोबाईल नंबर हस्तगत करून त्या मोबाईल नंबरच्या आधारे तांत्रिक विश्लेषण विभागाची मदत घेऊन काही तासांच्या आत शोध घेऊन आरोपी नामे प्रदीप रामचंद्र बर्वे, वय अडतीस वर्षे, राहणार फ्लॅट नंबर आठ, पंचधारा अपार्टमेंट, दत्त मंदिर रोड, नाशिक रोड, नाशिक या संपूर्ण मुद्देमालासह ताब्यात घेतले असून गुन्हा उघडकीस आणला आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक साहेब, माननीय पो- पोलीस उपायुक्त परिमंडळ एक श्री किरण कुमार चव्हाण साहेब, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त सरकारवाडा विभाग श्री नितीन जाधव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री संतोष नरुटे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर पाटील सोबत गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक एन एस शेख, पोलीस हवालदार अकराशे पंचेचाळीस आर आर टेमघर, पोलीस शिपाई एकवीसशे एकोणसत्तर जाधव, पोलीस शिपाई तेवीसशे एकोणपन्नास नाकोडे, पोलीस शिपाई सत्तावीसशे एकसष्ट बागलाने, पोल महिला पोलीस अंमलदार एकवीसशे पाच महाले यांनी कारवाई केलेली आहे. तसंच सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हवालदार तेवीस म्हैसधुने हे करीत आहेत.